नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, EEknath Shinde हे दोन हजार बावीस साली पन्नास आमदार आणि अपक्ष चार पाच घेऊन गुवाहाटीला पळून गेले होते आणि तिथं गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये EEknath Shinde यांच्या आमदाराकडून एका एअर होस्टेलवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे जे विमानाचे वैमानिक असते का ते हवाई सुंदरी ज्यांना आपण म्हणतो, त्या हवाई सुंदरीवरती लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता असा आरोप आसिम सरोदे यांनी केलेला एका भर कार्यक्रमामध्ये. हे जर खोटं असतं तर ह्यांनी मानहानीचा दावा ठोकला असता त्यांच्यावरती कवाच. परंतु म्हणजे काय परिस्थिती बघा, हे जेव्हा पळून गेले इथनं गुवाहाटीला, गुवाहाटीला पसार झाले तेव्हा आपण पाहिलं की बेंचवर उभा राहून कसा डान्स चालला होता, कसं वाकडे तिकडे नाचत होते, म्हणजे काय काय झाले टीका टिप्पणी आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि अशीच काहीशी चर्चा आज घेऊन आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर मात्र चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरे यांचं सरकार सत्तेत आलं. दोन हजार बावीस साली भारतीय जनता पक्षानं EEknath Shinde यांच्या मदतीनं हे सरकारच पाडलं. म्हणजे उद्धव ठाकरे आजारी असताना हे सगळे जे आमदार आहेत हे सगळे आमदार गुवाहाटीला पसार झाले. आणि गुवाहाटीला गेल्यानंतर बघा, अगोदर गुजरातला गेले, गुजरातवरून हे सगळे गुवाहाटीला पळून गेले आणि त्यांना रातचंच त्या विमानात नेण्यात आलं बघा तिकडं गुवाहाटीला. त्यावेळेस आपण पाहिलं असेल की त्या सांगोल्याचे बाबा अं, ह्यांचा व्हिडिओ कसा व्हायरल झाला त्या आमदाराचा EEknath शिंदेच्या, काय झाडी काय डोंगर अरे काय हॉटेल आहे, म्हणजे कसा व्हायरल झाला होता तो व्हिडिओ. म्हणजे हे सगळे सहलीला गेले होते, पिकनिकला गेले होते, तिथं त्यांना काय पाहिजे ते सगळं पुरवलं गेलं होतं. आता त्या तिकडे जाताना बघा दोन आमदारांना देखील मारहाण झाली होती, हे देखील आपण त्या टायमामध्ये पाहिलेलं होतं. आता तिथून बघा अं, अकोल्याचे आमदार ते देशमुख एक पळून आले, त्यांना रात्रीच तिथं सोडलं, तिथनं ते एका गाडीनं ट्रकमध्ये बसून आले. हे आपण सगळं पाहिलं. म्हणजे यातले काही आमदार फसवून नेलेत असं देखील सांगण्यात आलं होतं. आणि हे सगळं कांड भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून म्हणजे भारतीय जनता पक्षाला हाताशी धरून हे एकनाथ शिंदे यांनी घडवून आणलं होतं. आता हे जेव्हा त्या विमानामध्ये बसून गेले होते हे सगळे बघा, तेव्हा ते एका आमदाराला ती एअर हॉस्टेल म्हणजे तिथं जे असणारी विमानामध्ये असते का पाणी चहा देणारे, त्या आमदारानं तिचा तिथंच हात पकडला होता वाटतं. म्हणजे असं आता मी एक सांगत नाही, हे सगळं आशिम सरोदे यांनी म्हणजे अहमदनगरला कार्यक्रम होता, म्हणजे ज्याचं आपलं नाव धाराशिव झालेलं आहे, नामकरण केलेलं आहे, तर त्या धाराशिवमध्ये एका कार्यक्रमादरम्यान बोलताना म्हणजे निर्भय बनो हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये आशिम सरोदे यांनी आपलं मत व्यक्त केलं होतं आणि तिथं सांगितलं होतं बघा हे शिंदे शिंदेचं सगळे आमदार कसे आहेत, ते बाया कशा बायांच्या हात धरते पाय धरते कसं, म्हणजे हे बघा निर्भय बनो जो कार्यक्रम होता ह्या कार्यक्रमामध्ये आशिम सरोदे यांनी हे आपलं परखड मत मांडलेलं आहे की हे काय लायकीचे आमदार आहेत, तिकडे गेल्यावर कसं नाचत होती, काय उड्या मारत होती, दारू पित होते, काय काय मज्जा हज्जा करत होते, त्या हॉटेलात त्यांना काय काय मिळालं तिथं बघा काय काय असतंय हॉटेलमध्ये. त्याच्यामुळेच ते म्हणले होते आमचे सांगोल्याचे आमदार बापू शहाजी बापू पाटील, काय झाडे काय डोंगर काय हॉटेल आणि काय त्या नट्या, असाच सगळा खेळ आहे तिथला बघा. त्यावरती आता निर्भय बनो भारत हा जो कार्यक्रम आहे यामध्ये बघा आशिम सरोदे यांनी पुढे देखील बरंच काय काय सांगितलेलं आहे. बघा एकनाथ शिंदे त्या आमदारांना घेऊन गेल्यावरती तिथं दोन आमदारांना देखील मारहाण झाली होती, एकाला ऍडमिट दवाखान्यात केलं होतं, हे देखील आपण पाहिलेलं आहे. तसंच स्पाइट व जेट, स्पाइट जेट आहे ना इंडोगो इंडिगो कंपनीचं, हे या विमान कंपनीच्या महिला एअर होस्टेल यांचा एकनाथ शिंदे यांच्या एका आमदारानं विनयभंग केला, म्हणजे तिच्यावरती लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता त्या गुवाहाटीमधल्या हॉटेलमध्ये, आणि हे सगळे दारूच्या नशेत होते, दारू पिऊन तूर होते असं देखील यांनी म्हटलेलं आहे आशिम सरोदे यांनी. शिवसेना फोडत असताना भाजपच्या माध्यमातून जो घोडे बाजार झाला आहे त्यात काय एकनाथ शिंदे यांनी काही आमदार पळवून नेले व ते गुवाहाटीला गेले अशी माहिती ही उदय यांनी आशिम सरोदे यांनी सांगितलेली आहे बघा. म्हणजे आशिम सरोदे आता गुवाहाटीमधला एक आमदार आठ किलोमीटर पर्यंत पळून गेला होता, परंतु त्याला पळून गेलेला असताना सुद्धा पुन्हा पकडून आणला, निबार ठोकला होता त्याला आणि त्याला दवाखान्यात ऍडमिट केलं होतं, हे आपण सगळ्यांनी बघितलेलं असेल बघा, आपण पाहिलं होतं. आता आमदाराला मारहाण झाली, आमदाराला कोणी मारहाण केली हा पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावरती त्यावेळेस ते पत्रकार परिषदच थांबवली होती असं देखील सांगितलं बघा.
आता त्या हॉटेलमध्ये जे राहणारे लोक आहेत ह्या लोकांनी म्हणजे तिथं रूम ज्या बुक करण्यात आल्या होत्या, हे तिथली जी लोक बाहेर काढले का ते हे सगळे येणार आहे गँग म्हणून, हे सगळी गँग येणार आहे म्हणून तिथली सगळी लोक बाहेर काढली पटा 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 आणि त्या लोकांना जबरदस्तीनं त्या फाईव्ह स्टार हॉटेलमधनं बाहेर काढलं होतं. म्हणजे हे असीम सरोदे यांनी हे देखील सांगितलेलं आहे. आणि हे सगळे दारूच्या नशेत झिंगाट मंत्री होते आणि हेच सगळे आता सत्तेवरती म्हणजे महाराष्ट्रात सत्तेवरती बसलेले आहेत आणि पैशाचा खेळ कसा सुरू आहे हे आपण उघड्या डोळ्यानं आपण सगळेजण बघतोय. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या ज्या मंत्र्यांनी बघा डान्स करत होते, ते डान्स आपण व्हिडिओ कदाचित पाहिला असेल किंवा नसेल पाहिला. म्हणजे त्यांनी कशा पद्धतीनं डान्स केला होता, काय करत होते बघा तिथं. आणि ते काय सांगितलं जात होतं, आम्ही आम्ही हिंदुत्वासाठी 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 आम्ही पळून गेलोय, परंतु हिंदुत्व आणि यांचा काय संबंध आहे बघा. ते सिल्लोडचे आमदार, हे जे बाकीचे जे सगळे आमदार गेले होते, या आमदारांचा पळून गेलेल्या काय म्हणजे ह्याच्यामध्ये मुस्लिम आमदार बी गेले होते, तर ह्या लोकांचा काय संबंध आहे या म्हणजे ह्या बाकीच्या गोष्टींकडं, असं देखील वारंवार टीका टिप्पणी झाली होती. बघा त्यांचा डान्स देखील लय व्हायरल झाला होता, लय गाजला होता बघा तो डान्स. म्हणजे तिथं हॉटेलमध्ये नाचत होते, उड्या मारत होते त्या टॅबलावरती, लय गाजलं होतं बघा. आता हा माझ्याकडे आहे बघा.
बघा, आता हे लोकप्रतिनिधी शोभतात का मला सांगा? हे महाराष्ट्र राज्याचे विधानसभेला निवडून गेलेले आमदार आहेत आणि हे लोकप्रतिनिधी कशा अंगानं शोभतात मला सांगा? हे जर लोकप्रतिनिधी अशा पद्धतीनं जर दारू पिऊन झिंगाट डान्स करत असतील आणि बाया बाप्यांचं जर हात धरत असतील, पाय धरत असतील, तर अशा आमदारांना चपलीनं मारलं पाहिजे लोकांनी. काय केलं पाहिजे अशा आमदारांचा आमदारांचं मला सांगा. तर ही परिस्थिती आहे सगळी महाराष्ट्रामध्ये, हे जे पळून गेलेले आमदारांची. आणि मग अशावरनं आपल्याला का वाटणार नाही की त्या एअर होस्टेलचा हात धरला असेल, तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला असेल, आपल्याला कशावरनं ते खोटं वाटेल? आता हा सगळा आरोप आशिम सरोदे जे निर्भय बनो भारत हे कॅम्पेन चालवतात त्यांनी केलेला आहे हा खुद्द. म्हणजे किती भयानक आहे बघा हे काय महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, देशामध्ये काय सुरू आहे. हे पन्नास आमदार पळून गेले, ह्यांच्यासोबत ते बच्चू कडू बी गेले आणि त्या बच्चू कडूची वाट लावून टाकली. ह्या जे जे अपक्ष आमदार गेले त्या सगळ्यांची वाट लावून टाकली ह्या भारतीय जनता पक्षाने आणि एकनाथ शिंदेंनी. आणि आता म्हणतात की उगाच गेलो आम्ही, नसतो गेलो तर बरं झालं असतं, नसतं गेलो तर बरं झालं असतं, उगाच गेलो उगाच गेलो, असं काहीशी चर्चा केली जाते. बघा हे भयानक आहे. आशिम सरोदे यांनी जे आरोप केलेले आहेत लैंगिक अत्याचाराचे, लैंगिक छळाचे, म्हणजे तिथं गेल्यावरती यांनी काय काय केलं हे भयान आहे. शहाजीबापू पाटील आमचे म्हणले काय गाडी, काय डोंगर, काय हॉटेल उतराव तिथलं, काय होतं त्या सगळ्या माल काय काय होतं, असं देखील काय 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 बोलले गेले. म्हणजे किती भयानक होतं हे कृत्य. आणि सत्ता आणि सत्ता संघर्ष सगळा पैशातून कसा उभा केला जातो हेच काहीशी उदाहरणं अशा गोष्टीतून आहेत बघा. तर अशा गोष्टींना वेळीच आळा बसला पाहिजे आणि तो आळा बसवण्याचं काम हे जनतेचं आहे. सरकारचं आता काहीच राहिलं नाही. सरकार हे सगळं पार्शलिटी करतंय, आपल्या आपल्या माणसांना वाचवतंय. त्याच्यामुळं हे जेव्हा मतं मागायला येतील तेव्हा जनतेनं जे करायचं ते केलं पाहिजे, हेच काहीच एक तरी सध्या तरी चित्र आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.